त्या मुलाला वाटलं मी त्या मुलीला इमोशनल करून प्रेम जोडील, पण शेवटला ती काय बोलली?
काय टेन्शन आहे काय?
हो, तुम्ही जावा इथनं. एक तर तुमचा आणि माझा काही संबंध नाही, मी तुम्हाला ओळखत नाही. का उगाच डोकं खाताय?
अहो, तुम्ही असे नदीकडेला एकटं उभा आहे ना, म्हणून विचारलं.
काय नाही हो, पोरींवरनं विश्वास उडलाय माझा. दिसायला एवढा वाईट आहे का मी? काळा आहे का तोंडाला शेप नाही? चार वर्ष झाले एका पोरीवर एकतर्फी प्रेम करतोय. अहो नाही म्हणायचं ना सरळ तोंडावर. बरं हिला मला नकार पण द्यायचा आहे आणि माझ्याबरोबर मैत्रीण म्हणून पण राहायचं आहे, पण मला नको आहे ना तसं.
तसे तुम्ही चांगल्या घरातले दिसता. तुम्ही काय करता नक्की?
तसं मी कविता करतो.
मग एखादी कविता होऊन जाऊ दे.
हा. मला सोडण्याचा हक्क नाही, तिला धरून ठेवण्याची इच्छा नाही. मी निभावत गेलो एकतर्फी, तिच्या मात्र भावनांचा पत्ता नाही. पूर्ण झाली असती कविता माझी, पूर्ण झाली असती कविता माझी, मात्र तिच्या शब्दांवर माझी सत्ता नाही.
वा, कविता खूप छान होते हं काका. असेच प्रयत्न चालू ठेवा, ती नक्की हो म्हणेल तुम्हाला. येते मी.
काका.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
<laughs> काकाच म्हणून गेली.
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार.